नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मागच्या वेळेस आपण ग्रुप बी ची जी मेन्स परीक्षा झालेली होती त्याच्या मेन्सच्या पेपरमधील जे काही current affairs question आलेले दहा, तर त्याचा एक लॉजिकल गेस कसा लावायचा या संदर्भात आपण एक साधक बाधक चर्चा केली. आज आपण गट क चा जो पूर्व परीक्षेचा पेपर झालेला आहे एक जून दोन हजार पंचवीस मध्ये, तर त्याच्या प्रश्नासंदर्भात आपण थोडंसं एक लॉजिकल गेस, एक थॉट प्रोसेस कशा प्रकारे करायचं तर त्याचा एक आढावा घेणार आहे. तर करंटचे जे काही क्वेश्चन आहेत तर ते मला वाटतं छत्तीस पासून पुढे आहेत. छत्तीस, ओके. तर अपेक्षा आहे की तुम्ही मागचा व्हिडिओ पाहिला असेल. मागचा व्हिडिओ मी माझ्या मंथन या टेलिग्राम चॅनलला आणि यूट्यूबला देखील अपलोड केलेला आहे. एकोणतीस, सॉरी छत्तीस, ओके. हा जो प्रश्न आहे मित्रांनो, सप्टेंबर दोन हजार चोवीस मध्ये भारताच्या राष्ट्रपतींनी महाराष्ट्रातील लातूर जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यात विश्वशांती बुद्ध विहारचं उद्घाटन केले? तर आता याला तसं काही लॉजिकल गेस नाहीये, उगाच काही ओढून ताणून सांगण्यात अर्थ नाहीये. हा प्रश्न तुम्ही तुमच्या रिस्कवर सोडवा. पुढला जो प्रश्न आहे की भारतातील पहिले लेव्हेंडर फार्म कोणत्या राज्यात विकसित करण्यात आले आहे? तर तीन ऑप्शन आपण पहिले आधी पाहूया, नागालँड, सिक्कीम, त्रिपुरा. ओके, आणि चौथा जो ऑप्शन आहे तो आहे जम्मू काश्मीर. तर आपल्याला बऱ्याच वेळेस ऑड मॅन आउटचं स्ट्रॅटर्जी सांगितली जाते. निश्चितच ती एक स्ट्रॅटर्जी आहे. काही करंटच्या क्वेश्चनला त्या व्ह्यूने जर गेलं तर उत्तर निघतं, पण परत मुद्दा हाच राहतो की आपण आतापर्यंत आपल्या परीक्षेसाठी जो अभ्यास केलेला आहे आपण आतापर्यंत जो कंटेंट वाचलेला आहे तर त्याचा रिलेव्हन्स कुठे लागतो की नाही हे आपण त्याच्या आधी चेक करणं गरजेचं आहे. आता फुलांसाठी जर फेवरेबल जर वातावरण पाहिलं तर ते नॉर्थ ईस्टमध्ये जास्त आहे का इकडे लडाख, जम्मू काश्मीर, उत्तराखंड, हिमाचल तेथे आहे. तर आपला जर भूगोलाचा थोडाफार अभ्यास असेल तर फ्लावर ऑफ व्हॅली कुठे आहे, तर फ्लावर ऑफ व्हॅली जे आहे तर आपण पाहिलेलं असेल पिक्चरमध्ये पण बघा बऱ्याच वेळा ते एक सैनिक व्ह्यू दाखवतात की उत्तराखंडमध्ये असं फुलांचा सगळं माळरान वगैरे दिसतं आपल्याला. तर फाव फ्लावर ऑफ व्हॅली कुठे, तर ही जी फ्लावर ऑफ व्हॅली जी आहे हे उत्तराखंडमध्ये. तर हे जे लेव्हेंडर फार्म आहे तर हे लेव्हेंडर एक प्रकारचे फुलं असतात. तर मग ह्याचं उत्तर जर आलं किंवा गेस जर मारायचं असेल तर जम्मू काश्मीर, उत्तराखंड या भागात तशा प्रकारचे फुलं आढळतात. आता हे तुमचं बेसिक नॉलेज असणं तुम्हाला गरजेचं आहे. प्रत्येक वेळेस ते ऑड मॅन आउटची ते लॉजिक किंवा ती ट्रिक लागेलच असं नाही. पहिला आपला कंटेंट पाहायचा. आपण काही असं नाही की काहीच माहीत नाही, कुठेतरी स्टेट बोर्डात किंवा पी वाय क्यू मध्ये वाचण्यात ह्या गोष्टी आलेल्या असतात, ते आपल्या मेंदूला स्ट्रेच करण्याची सवय लावायची, नक्कीच आपला प्रश्न सुटतो. तर लेव्हेंडर फार्म कुठे, तर ते जम्मू काश्मीरमध्ये. या संदर्भात मी एक करंट न्यूजमध्ये एक हे आलेलं बातमी आलेली, ती देखील चॅनलला पोस्ट केलेली आहे ए एन आय चॅनलची, की एक महिलेने, एका मुलीने तेथे एक स्टार्टअप चालू केलेला आहे. कॉस्मॅटिक काहीतरी तिने परफ्यूम का क्रीम काहीतरी बनवलेली आहे त्या लॅव्हेंडरचा वापर करून. पुढील जी क्वेश्चन आहे, कोणत्या कंपनीला अलीकडेच तिच्या सोलर फ्लोर मिल या नव्या उत्पादनाचं पेटंट मिळालंय? आता सायन्स अँड टेक मधला क्वेश्चन आहे आणि सोलार जो आहे हा हिट टॉपिक आहे. रिन्युएबल एनर्जी सध्या जर करंटचे क्वेश्चन पाहिले तर हायड्रोजन, कुठे न्यूक्लिअर एनर्जी असेल, विंड असेल किंवा सोलार, मोस्टली सोलार याच्यावर गेल्या दोन तीन वर्षात बऱ्यापैकी क्वेश्चन दिसून येत आहेत. की पहिलं ते एअरपोर्ट कोणतं, मला वाटतं कोचीन आहे, त्यावर देखील क्वेश्चन आलेलं आहे. तर आता यातही तसं जर पाहिलं तर काही लॉजिकल गेस लागत नाहीये, यात नॉलेज असण्याचं काही कारण नाही. जर तुमच्या वाचण्यात हा प्रश्न आला असेल तर तुम्ही सोडवू शकता. पण जसं आपण म्हणतो की मोठं ऑप्शन असेल, सेल्फ एक्सप्लेनेटरी असेल, तर इथे सेल्फ एक्सप्लेनेटरी कोणताच तसा ऑप्शन नाहीये. पण त्यातल्या त्यात जर म्हटलं तर आपल्याला किर्लोस्कर हे महाराष्ट्रातले आहेत म्हणून बऱ्याच जणांना वाटेल किर्लोस्कर, मी देखील किर्लोस्कर बंधू हा ऑप्शन क्लिक केलेला, पण तो बरोबर नाहीये. याचं उत्तर आहे शक्ती पंप. आता जर हा जो कीवर्ड पाहिला सोलर फ्लोअर मिल्क, तर सोलर फ्लोअर मिल्क म्हणजे फ्लोअर मिल्क म्हणजे काय, तर आटा चक्की गिरणी, म्हणजे पिठाची जी गिरणी असते त्याच्याबद्दलचा प्रश्न आहे. क्रॉम्प्टन जी ही कंपनी आहे, तर क्रॉम्प्टनचे तुम्ही ट्यूबलाईट ऐकलं असेल, फॅन ऐकलं असेल, पण क्रॉम्प्टन अशा कुठल्या क्षेत्रात तुम्हाला असं आढळ आहे का क्रॉम्प्टनचं? तर नाही आहे. फिलिप्सचा आहे का? तर फिलिप्सचा देखील लाईट आहेत, फिलिप्सचे बाकी इलेक्ट्रॉनिक गॅझेट आहेत, बरोबर आहे, इलेक्ट्रॉनिक गॅझेट आहेत त्याचे फिलिप्सचे. क्रॉम्प्टन पण इलेक्ट्रॉनिक ह्या क्षेत्रातली ही कंपनी आहे. किर्लोस्कर जर पाहिलं तर अगदी आपल्या गावाला जे डिझेल इंजिन असायचे तर तिथपासून आजपर्यंतचे जे न्यूमॅटिक पंप असतील तर त्या सगळ्या गोष्टी किर्लोस्कर या कंपनीच्या आहेत. तसंच शक्ती पंप आहे. शक्ती पंप म्हणजे काय आहे तर तुम्हाला जर डिझेल इंजिन माहीत असतील जुने की बऱ्याच अशा मोटर पंप तर या शक्ती या कंपनीच्या आहेत. मग फ्लोअर मिलचं जर मेकॅनिझम पाहिलं मग त्याला डिझेल इंजिन टाईपच, म्हणजे जे पिठा आता पिठाच्या गिरणी आपल्या लाईटीवर चालतात, आधीच्या जुन्या ज्या गिरणी होत्या त्या डिझेल इंजिनवर चालायच्या. म्हणजे इंजिन पंप याच्याशी जर संदर्भ जोडायचा म्हटला तर दोन आणि तीन मध्ये तुम्ही रिस्क घेऊ, सॉरी दोन आणि येस दोन आणि तीन मध्ये तुम्ही रिस्क घेऊ शकता. पुढला जो प्रश्न आहे एकोणचाळीसावा, त्यामध्ये आहे एकोणीसावी नाम परिषद कुठे आयोजित करण्यात आली होती? हा एक आता आंतरराष्ट्रीय घडामोडींवरचा प्रश्न आहे. तर तुम्हाला जर डाऊट असेल किंवा जर क्वेश्चनचा अप्रोच पाहायचा असेल तर तुम्हाला पहिले दोन ऑप्शन एलिमिनेट करावे लागतील. पहिलं ब्राझील दि ब्राझील रिओ दी जेनेरो. तर मोस्टली असं होत नाही की एका देशातच दोन आंतरराष्ट्रीय परिषदा भरलेल्या असतील. मागची जी ब्रिक्स होती म्हणजे नुकतीच झालेली आत्ता, तर ती कुठे भरलेली? ती ब्राझील देशात भरलेली आहे. रशियानंतर मला वाटतं ब्राझीलमध्ये. मग ती देखील ब्राझीलमध्ये आणि नाम पण ब्राझीलमध्ये, असं होऊ शकतं का? नाही. त्यामुळे तुम्ही हा एक ऑप्शन हा एलिमिनेट करणं गरजेचं आहे. दुसरं दिल्ली भारत. भारतात जर डी ट्वेंटी झालं तर पेपरला ढेगाने दररोजच लेख यायचे. नाम तुमच्या वाचण्यात आहे का? नाही आहे, कारण काही असं करंटमध्ये आलेलं नाही. तर कुठली आंतरराष्ट्रीय परिषद घडामोडी जर घडणार असेल तर आपल्याला ते माहीत असतं. आता दोन ऑप्शन आपण एलिमिनेट केलेले, आता राहिले दोन ऑप्शन तीन आणि चार. त्यापैकी आता तुमच्यावर डिपेंड करतं की तीन घ्यायचा का चार घ्यायचा, पण ॲटलिस्ट तुम्ही दोन ऑप्शन तरी लॉजिकने एलिमिनेट करू शकलाय. तुम्हाला मित्रांनो करंट अफेअरचं काय होतं, एक ऑप्शन हा खरा खुरा ऑप्शन असतो, म्हणजे खरं त्यात उत्तर असतं, आणि एक्झामिनरला जे बाकीचे तीन ऑप्शन असतात हे बनवावे लागतात. तर एक्झामिनरचा माइंडसेट ओळखणं फार गरजेचं आहे की त्याने जे तीन ऑप्शन आहेत ते कशा प्रकारे बनवलेले आहेत, बनवलेला ऑप्शन कुठला आहे यावर खेळणं फार गरजेचं आहे आणि अत्यंत कमी वेळात, कारण एक तास असतो कंबाईनच्या पेपरला. आता जो पुढला प्रश्न आहे की खालीलपैकी कोणत्या अभ्यासांशी प्रसिद्ध अभ्यासक रणजित गुहा हे संबंधित आहे?
तुम्हाला हा प्रश्नाचं उत्तर सोडवताना ट्रान्सजेंडर स्टडीज, सबाल्टर्न स्टडीज ही एक इतिहासात म्हणजे एक अशी शाखा आहे ज्यामध्ये जो दबलेला पिचलेला असतो वर्ग, तर त्यांनी उठाव कशा प्रकारे केला किंवा त्यांचा इतिहास तिथे मांडण्याचा प्रयत्न केलेला असतो. समाजातला जो वर्ग त्याच्यावर सतत अन्याय झालेला आहे तर त्यांच्या इतिहासाचं वर्णन हे सबाल्टर्न अभ्यास या फील्डमध्ये केलं जातं. इकोलॉजिकल स्टडीज आणि क्वांटम स्टडीज. तर रणजित गुहा हे फार मोठं व्यक्तिमत्व आहे, प्रॉमिनंट असं व्यक्तिमत्व आहे. या व्यक्तिमत्व तुम्हाला ॲटलिस्ट ॲटलिस्ट किमान एवढं तर माहीत पाहिजे की हे इतिहास किंवा रणजित गुहांची पुस्तकं आहेत इतिहासासंदर्भातली, तर एवढं तर थोडंफार माहीत हवं. आता क्वांटम स्टडी आहे का ते म्हणजे सायन्स संदर्भात आहे का नाही, त्यामुळे तुम्ही चार ऑप्शन आधी बाजूला काढलं पाहिजे. दुसरं पर्यावरणासंदर्भात आहे का, तर नाही आहे, त्यामुळे तोही ऑप्शन बाजूला निघतो. राहतात दोन ऑप्शन मित्रांनो. आता हे सबाल्टर्न माहीत असणं अपेक्षित नाहीये, पण ट्रान्सजेंडर अभ्यास आणि सबाल्टर्न अभ्यास हे दोन ऑप्शन राहतात. आता हे तुम्ही तुमच्या रिस्कवर दोघांपैकी एक ऑप्शन चूज करू शकता. पण ट्रान्सजेंडर अभ्यास असं काय म्हणजे नक्की काय असतं ट्रान्सजेंडर अभ्यास, असं कुठली गोष्ट नसते, त्यामुळे तुम्ही दोन ऑप्शन घेऊन जायला पाहिजे. पुढील जो प्रश्न आहे, पंच्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वेला राष्ट्रपतींनी किती पद्म पुरस्कारांना मान्यता प्रदान केली आहे? आता हा जो प्रश्न आहे, ऑप्शन बघा एकशे बत्तीस, एकशे अठ्ठावीस, एकशे तीस आणि एकशे चौतीस. पद्म पुरस्कार विचारले टोटल. एक तर ही गोष्ट माहीत असणं हे अपेक्षित आहे, आणि जर नसेल माहीत तर किमान तुम्ही काय करणं अपेक्षित आहे, जो मोठा ऑप्शन एकशे चौतीस तो आधी काढून टाका, जो छोटा ऑप्शन आहे तो आधी काढून टाका, आणि जो चढत्या क्रमाने सेकंड लार्जेस्ट जो ऑप्शन आहे, चढत्या क्रमाने सेकंड लार्जेस्ट, तर तो ऑप्शन चूज करा जर माहीत नसेल तर. आता कोणताच क्वेश्चन सोडून देणं हे म्हणजे गुन्हा ठरले असं झालेलं आहे. जो कट ऑफ लागतोय साधारणतः बघा साडेबासष्ट जर कट ऑफ लागत असेल त्या व्यक्तीने किमान पंच्याण्णव प्लस पेपर अटेम्प्ट ठेवणं गरजेचं आहे. पाहिलं ना आत्ताचा कट ऑफ, आणि त्यातले त्याचे सत्तर बरोबर जर असतील आणि जर तीस चुकले त्यावेळेस त्याचा तेवढा कळ तेवढे त्याला मार्क भेटतात बासष्ट साडेबासष्ट. मग हे हे कॅल्क्युलेशन लक्षात घेऊन तुम्ही ठरवा आता क्वेश्चन सोडवायचे की नाही, म्हणजे सोडवून द्यायची की नाही. आता मी हे जे लॉजिक सांगितले मित्रांनो, तुम्ही तुमचे किंवा आयोगाचे क्वेश्चन बघा आणि हे लॉजिक किती ठिकाणी लागतं तुम्ही तुमच्या रिस्कवर हे चेक करा. माझं काम आहे सांगणं. पुढील जो प्रश्न आहे तो ऑस्ट्रेलियन ओपन टेनिस स्पर्धेवर आहे दोन हजार चोवीस. अनुक्रमे पुरुष महिला एकेरीचं पुरुष आणि महिला एकेरीचं विजेते कोण होते?
पहिला जो ऑप्शन आहे जॅनिक सिनर आणि सेरेना विल्यम. सेरेना विल्यम ही दोन हजार बावीस तेवीसच्या दरम्यानमध्ये रिटायर्ड झालेली आहे, त्यामुळे पहिला ऑप्शन तुम्ही हा काढून टाकणं गरजेचं आहे. दोन हजार चोवीसची कंबाईन ग्रुप बीची जी मुख्य परीक्षा झाली त्याच्यामध्ये जे ॲथलेटिक कमिशन विचारलेलं, सॉरी ॲथलेटिक फेडरेशन या कमिशन, तर त्याची सदस्य कोण नाहीये, कोण कोण आहे असा जो प्रश्न होता त्यात आपण एका प्लेअरला बाजूला काढलेलं का, कारण ती वर्किंग आहे, ती आता सध्या खेळते. ती जर खेळत असेल तर ती त्या आयोगाची सदस्य बनू शकते का नाही. तसंच मग आता ही जी प्लेअर आहे ही जर खेळतच नसेल तर ती विनर कशी ठरू शकेल, त्यामुळे हिला आधी बाजूला काढायचं. हे तुमच्या ते लॉजिक आणि हे लॉजिक हे लिंकेज डोक्यात कुठेतरी तयार झालं पाहिजे. दुसरं झालं जेनिक सिनर, झेंग किवेग. तिसरं नोवाक जॅकोविक आणि नओमी ओसाका. चौथं जेनिक सिनर आणि अरिना सबलेंका. तर तिसऱ्या तीन ऑप्शन दिलेत मित्रांनो, जेनिक सिनर, जेनिक सिनर, जेनिक सिनरचे, आणि एका ऑप्शनमध्ये जेनिक सिनर नाहीये, त्यामुळे त्याची प्रोबॅबिलिटी आहे ती उत्तर असण्याची अत्यंत कमी आहे. आता इथे ऑडमॅन आउटचा लॉजिक लागत नाही, जे मी मगाशी म्हटलं बऱ्याच प्रश्नामध्ये ऑडमॅन आउटचं लॉजिक लावण्याच्या आधी आपलं कंटेंट चेक करत राहा. आता ह्यातून तीन ऑप्शन निघतोय, पहिला पण काढला आपण बाजूला, राहिला दोन आणि चार. आता या दोघांमध्ये तुम्ही रिस्क घेऊ शकता, तुमच्यावर डिपेंड आहे काय करायचं ते. परत मी थोडंसं पुढे जाऊन हे सांगेल की झेंग किवेग हिचं नाव तुम्ही किती वेळा ऐकलंय आणि अरिना सबालेंका हिचं नाव तुम्ही किती वेळा वाचलंय. तुम्ही काय असं नवीन नाहीये, करंटचा थोडाफार काहीतरी गंध असतो, थोडंफार न्यूजपेपरमध्ये, आपल्या टेलिग्राम चॅनलला कुठे ना कुठे काही शब्द कानावर पडलेले असतात. तर अरिना सबलेंका ही एकवीस नंतर बऱ्यापैकी फॉर्ममध्ये टेनिसच्या संदर्भात, त्यामुळे तुम्ही त्याचं उत्तर चार घेऊन जाऊ शकता. पुढला जो प्रश्न आहे त्रेचाळीसावा, त्याचा आपण जरा लॉजिक बघूया. कोणत्या संस्थेने संयुक्तपणे पी एच डी विद्यार्थ्यांसाठी आणि संशोधकांसाठी B I M R E N उपक्रम सुरू केला आहे? खाली ऑप्शन आहेत Ministry of Science, Ministry of Earth Science, Indian Ocean Rim Association. दुसरा Ministry of External Affairs and Bay of Bengal Inter Governmental Organisation Programme. तिसरा आहे Ministry of Science and Technology and BIMSTEC Secretariat. चौथा आहे Ministry of Environment, Forest and Climate Change आणि सार्क. ज्यावेळेस असं आपल्याला एखादा उपक्रम वगैरे दिलं जातं ना, तर त्याची फोड करून पाहायचं की हा कशाचा शॉर्ट फॉर्म आहे. माफ करा. तर आता बी I am वरून काय काय म्हणजे त्याचं फुल फॉर्म असू शकतो. खाली जो ऑप्शन पाहिले तर पहिल्या ऑप्शनमध्ये कुठेच ते दिसतंय का बी वरून काय सुरू होणार नाही, त्यामुळे पहिला ऑप्शन काढून टाका. दुसरा जो ऑप्शन आहे त्यामध्ये आहे बाबा काहीतरी आहे, Bay of Bengal inter governmental, ठीक आहे. तिसरा option Ministry of Science Technology and BIMSTEC Secretariat, बरं ठीक आहे, आहे तिसऱ्या ऑप्शनमध्ये पण काहीतरी. चौथा option Ministry of Environment Forest and Climate Change and SAARC, नाही, ह्यामध्ये काही बी वरून सुरू होणार कुठलं अद्याप बी या अध्यक्षावरून सुरू होणारं कुठलं वाक्य नाही. म्हणजे तुम्ही एक आणि चार एलिमिनेट केलं म्हणजे ॲटलिस्ट पन्नास टक्के तुम्ही उत्तराच्या जवळ गेला. राहिला दुसरा आणि तिसरा. आता आपल्याकडे अजून एक लॉजिक आहे, जो ऑप्शन सगळ्यात मोठा असतो तो मारून द्यायचा असं आपण म्हणतो. आणि हे जे आहे हे बऱ्याच वेळा ला हे झालेलं आहे, प्रूव्हन स्ट्रॅटर्जी ही. बऱ्याच वेळा जो ऑप्शन सेल्फ एक्सप्लेनेटरी असतो, मोठा असतो, तर त्याचं उत्तर असतं, हे आपल्याला कळून चुकलेलं आहे. पण तरी आपण आता दोन्ही ऑप्शन चेक करूया, दुसरा आणि तिसरा. हे तिसरा जो ऑप्शन आहे मित्रांनो तो बिमस्टेकचं सेक्रेटरिएट आहे, सचिवालय आहे. तर एखादी सेक्रेटरिएट सेक्रेटरिएटने एखादा उपक्रम सुरू केला असं तुम्हाला कुठे वाचण्यात येतंय का की सचिवालय एखादा उपक्रम, सचिवालयाचं काम काय असतं, पॉलिसी मेकिंगमध्ये असतं, बरोबर आहे. से सचिवालयाचं काम काय असतं, पॉलिसी मेकिंगमध्ये असतं ना. सचिवालयाने पॉलिसी इम्प्लिमेंट केली असं असं कुठे तुम्ही वाचलंय का? दुसरं ऑप्शन काय म्हणतंय तर Bengal inter governmental organisation programme. तर मित्रांनो हा कार्यक्रम आहे आणि हे सचिवालय. शांत डोक्याने ह्या कीवर्डचा विचार करा. Bay of Bengal inter governmental organisation programme, याच्यावरून तुमच्या लक्षात आलं असेल की याचं उत्तर काय ते. याचं उत्तर आहे दोन. दोन हजार चोवीसच्या पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत भारतीय संघाचं मुख्य प्रायोजक कोण होते? कोण होते? ह्याचा अर्थ काय, तर ह्याचं उत्तर एक म्हणजे सिंगल असू शकत नाही, एक तर A B D, B C किंवा ए बी सी डी. तुम्हाला आता माहीतच जर नसेल तर आपण मोस्ट ऑफ the काय करतो, ए बी सी डीला घेऊन जातो. मी काय म्हटलं मगाच्या मागच्या ज्या क्वेश्चनमध्ये पाहिलं, जर तुम्हाला आता तीनचं कॉम्बिनेशन जर तीन दिलं असतं, म्हणजे असं दिलं असतं A B C, B C D, A B D, तर ऑल ऑफ the अबावला जाण्याच्या आधी ह्या बाकीच्या तीन ऑप्शनचा विचार करणं गरजेचं आहे, कारण तशा केसमध्ये ऑल ऑफ the above उत्तर असण्याची शक्यता कमी असते. पण आता ह्या केसमध्ये तीन ऑप्शन अस तीनचं कॉम्बिनेशन असणार एकच ऑप्शन आहे ए बी डी, त्यामुळे तुम्ही चार हा ऑप्शन घेऊन जाऊ शकता आणि त्याचं उत्तर चार आहे.
पुढला जो प्रश्न आहे, चोवीसचा रसायनशास्त्रातील नोबेल पुरस्कार कोणाला देण्यात आला होता? आता यात ट्रिक असं काही नाहीये, हे तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. पण मोस्ट ऑफ the आपण अजून एक जर लॉजिक लावलं तर बऱ्याच वेळा जास्त नावं दी ज्या ऑप्शनमध्ये दिलेली असतात तर तो ऑप्शन बरोबर असण्याची शक्यता असते. आणि ह्यामध्ये याचं उत्तर आता पहिल्या ऑप्शनमध्ये बघा, डोनाल्ड जी टुहलर आणि रॉबिन जे मार्क्स, दुसरं डेव्हिड बेकर, डेमिस हसाबिज आणि जॉन जम्पर, हा झाला दुसरा ऑप्शन तीन नावांचा. तिसरा मायकल ग्रेटझेल आणि जॉर्ज एम, चौथा जॉन जे हॉपफिल्ड आणि जिओफ्री इन हिटंग. आता तुम्हाला दिसतंय की चार ऑप्शनपैकी तीन ऑप्शन असे आहेत की ज्यामध्ये फक्त दोन दोन व्यक्तींची नावं दिलेली आहेत आणि एक ऑप्शन असा आहे की ज्यात तीन व्यक्तींची नावं दिलेली आहेत. त्यावेळेस तुम्ही हा तीन व्यक्तींची नावं दिलेला ऑप्शन घेऊन जाऊ शकता. शेवटी प्रश्न सोडून देण्यापेक्षा काहीतरी लॉजिक लावून, आता हे लॉजिक मी तुम्हाला सांगेल पुढेही असे काही प्रश्न आहेत, हे जे आयोगाने पीवायक्यू विचारलेले आहेत त्याचं ॲनालिसिस करून आपण ह्या निष्कर्षांती पोचलोय. हे गेस वर्क आहे, हे उत्तरं शोधण्याची एक मेथड आहे, उत्तर असेलच असं नाही. पुढला प्रश्न आहे, नोव्हेंबर दोन हजार चोवीस अखेर आशियाई विकास बँकेचे अध्यक्ष कोण होते? आता ही जी चार ऑप्शन आहे यातलं तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. याला माझ्याकडे तरी काही लॉजिक नाहीये. उगाच काहीतरी ओढून ताणून लॉजिक सांगण्याला अर्थ नसतो. काहीतरी गेस वर्क हवा, काहीतरी अभ्यास हवा, तर आपल्याला त्या लॉजिकपर्यंत पोहोचता येतं, उत्तरापर्यंत पोहोचता येतं. लोकपालचे अध्यक्ष म्हणून फेब्रुवारी चोवीस मध्ये कोणाची नियुक्ती करण्यात आली? आता ह्याचंही उत्तर तुम्हाला माहीत पाहिजे, कारण हा काही अवघड प्रश्न नाही. छोट्या छोट्या प्रश्नाला जर लॉजिक लावत बसलं तर अवघड होईल, पण तरीही ठीक आहे, तुम्हाला मी सांगतो, पटलं तर घ्या. आता या प्रश्नामध्ये चार ऑप्शनपैकी तीन जे ऑप्शन आहेत, तर हे नाव सतीशचंद्र वर्मा म्हणजे दोन अक्षरामध्ये दिलेलं आहे, दोन शब्दामध्ये दिलेलं आहे. हे पण दोन शब्दामध्ये दिलेलं आहे सूर्यकांत वर्मा, हे पण संजीव खन्ना दोन अक्षरांमध्ये दिलेलं आहे, सॉरी दोन शब्दामध्ये दिलेलं आहे. पहिला जो ऑप्शन आहे अजय माणिकराव खानविलकर, तीन शब्द वापरून हा ऑप्शन तयार केलेला आहे, पूर्ण नाव दिलेलं आहे. म्हणजे काय, काही पोरांनी ऑप्शन म्हणजे ऑब्जेक्शनच घ्यायला नको, त्यामुळे ह्याचं उत्तर आहे एक.
पुढील प्रश्न आहे, पॅरिस येथील चोवीसच्या ऑलिम्पिक खेळामध्ये खालीलपैकी कोणत्या देशाने वीस गोल्ड, बारा सिल्वर, तेरा ब्रॉन्झ पदके जिंकलेत? वीस गोल्ड पदकं जिंकलेत मित्रांनो, not a joke. आता खालचे चार ऑप्शन वाचा, तर चार ऑप्शन मध्ये जर वाचलं तर पहिला भारत दिसतोय का कुठे? नाही. चला, टेन्शन घ्यायचं काही काम नाही, भारत दिलाच नाही त्यांनी. आता हे जे ऑप्शन आहेत, आता odd man even on odd man इव्हनचा इथे संकल्पना लागतच नाहीये, कारण पूर्वेकडील काही राष्ट्र आहेत आणि पश्चिमेकडील काही राष्ट्र आहेत, काही एशियन आहेत, काही आफ्रिकन आहेत, सॉरी माफ करा आफ्रिकन नाही आहेत तर युरोपियन कंट्री आहेत, आणि इकडचा एक ऑस्ट्रेलिया दिलेला आहे. तर ज्या ज्या वेळेस ऑलिम्पिक खेळ घ्या तर आजपर्यंत तुम्ही वाचला असेल ना की भारताला एवढी एवढी पदकं मिळाली, एक नंबरच्या स्थानावर हा हा देश होता, थोडंफार काहीतरी आठवतंय का वाचलेलं? तर आठवत असेल तर टॉपला कोण असतं नेहमी, बऱ्यापैकी नेहमी म्हणण्यापेक्षा असतं कोण असतं तर चायना असतं. कारण पहिली गोष्ट पॉप्युलेशन. मी एशिया मग अशी एशियन कंट्री ह्याच्यासाठी म्हटलं की पॉप्युलेशन मुळात जास्त आहे, त्यामुळे प्रोबेबिलिटी उत्तर असण्याची शक्यता जास्त असते. पण आहे का इंडिया तर नाही, चायना आहे का तर चायना पण नाही आहे. मग दुसरा कुठला कंट्री आहे ऑस्ट्रेलिया आणि जपान. तर ऑस्ट्रेलिया जे आहे त्याचं तुम्ही करंटचं वाचताना कुठे नाव आढळलेलं आहे का यापूर्वी वाचण्यामध्ये? आठवलं, आठवा जरा थोडं, आठवायचा प्रयत्न करा, आठवतंय का? तर नाहीये. तिसरा चीन नंतर दुसरा देश म्हटलं तर तो आहे जपान. तुम्ही पाहिलं असेल ना पदक तालिकेमध्ये कोरिया, नॉर्थ कोरिया किंवा साऊथ कोरिया, जपान, चायना यांचाच नेहमी तो दबदबा असतो. कारण त्यांचं ते त्यांच्या एज्युकेशन पॉलिसी असतील किंवा त्यांच्या ज्या स्पोर्ट्सच्या पॉलिसी असतील त्या अत्यंत शाळेपासूनच तिथे अत्यंत इफेक्टिव्हली राबवल्या जातात. त्याच्यामुळे ऑलिम्पिक सारख्या खेळामध्ये त्यांचं आपल्याला वर्चस्व दिसून येतं. हा माइंडसेट, हे गेसवर्क तुम्हाला त्या क्वेश्चनवर अप्लाय करायचं आहे. त्यामुळे ह्याचं उत्तर आहे जपान. अशा प्रकारे आपण पंधरा क्वेश्चन पाहिले ना. येस, छत्तीस ते अठ्ठेचाळीस. पुढे आहे का प्रश्न? आहे आहे, माफ करा, मला वाटलं क्वेश्चन संपलेत. पुढे देखील क्वेश्चन आहेत. एकोणपन्नासावा जो प्रश्न आहे, राष्ट्रीय मतदार दिन, बट ऑब्वियस हे माहीत असणं गरजेचंच आहे. यात काय आता ह्यात जर तुम्ही ऑडमॅन आउटचा तुम्ही बघा जर लावायला लागला तर बघा चोवीस जानेवारी, पंचवीस जानेवारी, सव्वीस जानेवारी आणि पंधरा जानेवारी काय ऑड आहे. मग ह्याचं उत्तर तुम्ही पंधरा जानेवारी घेऊन जाणार का? नाही. म्हणून मी सांगतोय ऑड मॅन आउटचं लॉजिक लागण्याची शक्यता ही फार रेअरेस्ट असते.
त्यामुळे त्याच्या आधी बाकीचं काय लॉजिक लागतंय का ते बघा. हे एक वन ऑफ the logic आहेच, पण त्याच्या आधी बाकीची लॉजिक लागतात का ते पहा. हे आपल्याला माहीत पाहिजे. काय मतदार दिन तर पंचवीस जानेवारी आहे. पुढला जो प्रश्न आहे, पुढीलपैकी कोणत्या क्षेत्रांशी स्विच दिल्ली हे अभियान जोडलेलं आहे? स्विच दिल्ली, बरोबर. आणि हे काय, हे एक अभियान आहे. आता इथून मागे दिल्ली जी आहे कशासाठी चर्चेत आलेली आहे? मग तुम्ही ह्या क्वेश्चनचे चारही ऑप्शन बाजूला ठेवा. हे काय तर ती लिकर केस, बरोबर, लिकर पॉलिसी. त्याच्या आधी काय तर प्रदूषणामुळे दिल्ली बंद किंवा एक्स्ट्रीम लेवलचं झालेलं प्रदूषण, ऑड इव्हनची पॉलिसी, बरोबर, हे दुसरं. आणि दुसरं काय तर सिसोदिया जे शिक्षण मंत्री होते त्यांच्या काळात सरकारी शाळांचा झालेला विकास किंवा जे काही, ठीक आहे. तर त्या तीन गोष्टी ह्या ज्या पार्श्वभूमीवर ह्या ज्या तीन चार मी गोष्टी सांगितल्या त्याच्यावर तुम्हाला हे तर कळतं की चौथा ऑप्शन नाही ह्याचा, त्यामुळे चौथं बाजूला काढा. तिसरं बघा, प्रदूषण संदर्भातला आपण जर विचार केला, कोळसा आधारित ऊर्जेऐवजी सौर ऊर्जेकडे वळणे, ह्याचा थोडासा विचार करा. दुसरं, पारंपरिक वाहनांपासून इलेक्ट्रिक वाहनांकडे वळणं, हे का म्हणजे हे पोल्युशन, प्रदूषणासंदर्भात आहे दुसरं आणि तिसरं ऑप्शन. पहिला आहे खाजगी शाळांपासून सरकारी शाळांकडे वळणे, ठीक आहे, पहिला वाटू शकतं आपल्याला, पण मी म्हटलं ना की दुसरा आणि तिसरा ऑप्शन जर पोल्युशन संदर्भात असेल तर दोन आणि तीन पैकी कुठलं तरी एक उत्तर असणं गरजेचं आहे. मग पहिला आणि चौथा तुम्ही काढून टाका, राहिले दोन आणि तीन. आता याच्यावर विचार करा. सध्या ई व्हेकल जे आहेत, आता शासन स्तरावर असेल किंवा खाजगी स्तरावर आपण मोठ्या प्रमाणावर प्रमोट करतोय, सौर ऊर्जेला देखील प्रमोट करतोय, पण थोडा लॉजिकल विचार केला तर तुम्ही ऑप्शन दोनच्या उत्तराला घेऊन जाणं गरजेचं आहे. कारण मी मगाशी जसं म्हटलं, आपण ऑड इव्हन पॉलिसी राबवायला चालू केली का तर डिझेल इंजिन, डिझेलवरच्या गाड्या असतील, पेट्रोलवरच्या गाड्या असतील, म्हणजे पारंपरिक वाहने की ज्याच्यामुळे काय होत होतं, प्रदूषण होत होतं, बरोबर की नाही? त्याच्यामुळे ह्याचं उत्तर काय असणार आहे तर दोन असणार आहे. अशा प्रकारे आपण छत्तीस पासून पन्नास एकंदरीत क्वेश्चन पाहिले. या पंधरा प्रश्नांपैकी किमान पन्नास टक्के क्वेश्चन, आयोग क्वेश्चन सेट करताना असं करतं की कमान पन्नास टक्के क्वेश्चनला लॉजिक लागू शकतं. आणि आपण मला वाटतं मोर दॅन मी जवळपास दहा एक प्रश्नांचं लॉजिक तुम्हाला सांगितलेलं आहे. लॉजिक म्हणण्यापेक्षा एक थॉट प्रोसेस, त्या क्वेश्चनचे डिझाईन केलेले जे चार ऑप्शन आहेत, तर चार ऑप्शनपैकी कुठलं उत्तर असू शकतं आणि कुठलं उत्तर असू शकत नाही याचा लॉजिकल गेस. मित्रांनो, हे तुक्के नाहीये, हा गेस वर्क फक्त गेस वर्क नाहीये, त्याच्या मागे एक थॉट प्रोसेस आहे, एक सिक्वेन्सने आपण कसं जातोय त्याचा आपण इथे एक डो तुम्हाला एक डेमॉन्स्ट्रेशन दाखवले मी थोडक्यात. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. तुमचे फीडबॅक अपेक्षित आहे. या व्हिडिओ खाली कमेंट अपेक्षित आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला माझ्या यूट्यूबच्या चॅनलला नक्की सांगा. लवकरच आपण याच्या आधी जी परीक्षा झालेली तर त्याचे पंधरा क्वेश्चन डिस्कस करणार आहे. धन्यवाद.